काही पेशंटमध्ये आपण असं बघतो की Fasting Sugar ही सातत्यानं जास्त येते. म्हणजे काय होतं की चेकिंगला गेलं की फास्टिंग असते वन नाईन्टी, एकशे नव्वद येते आणि खाल्ल्यानंतरची शुगर ही दोनशे येते. म्हणजे दिवसाची सुरुवातच आपली एकशे नव्वद दोनशे अशा पद्धतीनं होते. तर हा एक वेगळा क्लास ऑफ पेशंट आहे. सगळ्याच पेशंटमध्ये होत नाही, पण काही पेशंटमध्ये हे होतं. ह्याची दोन प्रमुख कारणं किंवा तीन प्रमुख कारणं मी सांगेन. पहिलं कारण जे आहे ते म्हणजे लठ्ठपणा. म्हणजे बहुतांश पेशंटचे ज्यांना लठ्ठपणा आहे किंवा ज्यांचा पोटाचा घेर जास्त आहे, या पेशंटमध्ये Fasting Sugar वाढण्याची शक्यता जास्त असते. कारण वाढलेली Fasting Sugar हे इन्सुलिन रेझिस्टन्स दर्शवते. इन्सुलिन रेझिस्टन्स म्हणजे काय? शरीरामध्ये इन्सुलिन तयार होतंय पण त्याला काम करायला तुमची चरबी विरोध करते, त्याच्यामुळे तुमची Fasting Sugar ही जास्त राहते. याच पद्धतीच्या पेशंटमध्ये म्हणजे लठ्ठ पेशंटमध्ये किंवा पोटाचा घेर वाढलेल्या असलेल्या पेशंटमध्ये आपल्याला फॅटी लिव्हर दिसून येतं. म्हणजे लिव्हरवर चरबी जास्त साठलेली असते म्हणून फास्टिंग वाढते. लिव्हरचं काम काय आहे तर प्रोटीन तयार करणं, त्याला स्टोअर करणं. पण जेव्हा तुम्हाला जास्त पोटाच्या कडेला चरबी असते, शरीरामध्ये चरबी जास्त, तर लिव्हरमध्ये चरबी जास्त साठते आणि साखर साठवायला जागा मिळत नाही आणि साखर रक्तामधून मिसळून सकाळी आपल्याला Fasting Sugarच्या स्वरूपात दिसते. ही दोन महत्वाची कारणं आहेत, पोटाचा घेर वाढलेला असणं किंवा लठ्ठपणा, फॅटी लिव्हर. तिसरं आणि महत्वाचं कारण स्ट्रेस, मानसिक ताणतणाव. ज्या व्यक्तींमध्ये मानसिक ताणतणाव सातत्यानं असतो, त्यांना झोपेच्या अडचणी असतात, अशा पेशंटमध्ये Fasting Sugar ही नेहमी जास्त येते आणि त्यांना ती Fasting Sugar control करताना सुद्धा त्रास होतो, पेशंटलाही त्रास होतो आणि डॉक्टरांनाही त्रास होतो, कारण ती इतक्या सहजासहजी कंट्रोलमध्ये येत नाही. तरी तीन प्रमुख कारणं आहेत, याच्यावर जर आपण काम केलं, लठ्ठपणा, फॅटी लिव्हर आणि मानसिक ताणतणाव, विस्कळीत झोप, झोप शांत न लागणे, ह्या तिन्ही गोष्टींवर काम केलं तर Fasting Sugar पटकन कंट्रोलमध्ये येऊ शकते.